जोड कुठला आहे हो हे? जोड कुठला आहे? कोण्या गावचा जोड म्हणलं? हा, बर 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 बर.
मुखेड पावणे चार.
दाताला कशी ते?
चार चार आहेत.
चार चार आहेत का? सरळ उभं करा बरं.
कोणतं चॅनल आहे तुमचं? मराठवाडा bail bazar.
दाताला चार चार आहेत ना? कामाला कसं आहे जोड हे?
लावून देऊ का मला?
लावून देणार ना? गरीब आहेत का पहिले दोन्ही?
हा, गरीब आहे.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, टॉप क्वालिटीमधला आहे. लाल कंधारमध्ये जबरदस्त असा जोड आहे. पूर्ण सारखा शिंगशिंगोटे खांद्याला पूर्ण सारखा फुल तयारीवरचा जोड आहे. राम राम राम. बघून घ्या मित्रांनो, सारखा जोड आहे एकदम. पावणे चार लाख सांगायला इथं. बरं, कमी जास्त होतील ना किमतीला? बरं, नाव आणि नंबर सांगा एकदा तुमचा. समोर या इकडे.
गणेश पाटील शिकारा.
गणेश पाटील शिकारा.
शिकारा.
बरं, एक्क्याण्णव तीस वीस एकोणीस सेहेचाळीस.
एक्क्याण्णव तीस वीस एकोणीस शेहेचाळीस शेहेचाळीस.
बघून घ्या मित्रांनो, एकदम सारखा जोड आहे. पलीकडून येऊ द्या असा इकडून. बघून घ्या मित्रांनो, जोड एकदम टॉप क्वालिटीचा आहे. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे सारखा, पूर्ण हाईटला ह्याला पूर्ण शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. मागून पुढून बघून घ्या, पूर्ण लांबी रुंदी जबरदस्त एकदम भारी जोड आहे. दाताला कसे आहेत बरं हे आता? कोणता सहा आहे? दोन्ही सहा सहा झाले इथं. बरं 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 बरं. किंमत काय सांगायला यांची? दोन साठ सांगायचे. बरं, कामाला याला कसं आहे जोडी?
लावून देतो ना.
लावून देणार ना? गरीब आहेत का बैल?
गरीब.
बरं बरं. नंबर सांगा तुमचा एकदा, मोबाईल नंबर. गाव कोणतं म्हणजे?
वसन या दोन्ही रानसाव.
राणी सावरगाव ना? ठीक आहे. तालुका जिल्हा?
परभणी लहान.
गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी ते का? बरं बरं, ठीक. बरं, नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय सांगाय जोडीच्या किंमत?
जोडीचे सांगायचे दोन
दोन साठ सांगायले का? बरं, दाताला कशी ती आता?
एक दोन व्हायला, एक दोन.
कोणता दोन आहे?
हे दोन आहे या व्हायला दोन आहे.
पलीकडला दोन, हे दोन व्हायला आहे. बरं बरं. काम आलेला कसं आहे बरं ही जोड?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटीचा. बरं, गरीब आहेत का हे मित्र?
एकदम नंबर एक.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे, टॉप क्वालिटीमधला आहे. बघून घ्या मागून पडून, जांभळ्या कलरमध्ये इथं बघून घ्या, मागून पडून एकदम फुल तयारीवरचा जोड आहे, टॉप क्वालिटीमधला.
आणि एक
दोन साठ सांगायलीत, कमी जास्त होतील ना?
हो हो होतील.
फायनल कुठपर्यंत सोडणार आपण?
फायनल आता हिशोबात बसल्याशी बोलल्याशी सौद्याला बसल्यावर होईल ना.
सौद्याला होईल, कमी जास्त होतील. बरं, नंबर सांगा मग.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा शहाण्णव झिरो सात.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा शहाण्णव झिरो सात. ठीक.
पंचावन्न खरेदी झाले शिवमुळे तर त्यांना गवत असला दीड साठला.
हां बस. हे कसं आहे दाताला?
हे दाताला चार आहे बघा.
चार झालेले का? बरं, याची काय सांगायची किंमत?
हो, चार झाले. एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस सांगा इथं. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा मिक्स कलर आहे थोडा. बरं, कामाला याला कसं आहे?
कामाला चांगला उभा राहून चालतंय.
बरं, गरीब आहे का?
हा एकदम गरीब, हा एकदम शांत,
बरं बरं, एकदम शांत. बघून घ्या मित्रांनो, मागच्या पुढच्या पायामध्ये पूर्ण कपाळ हे शिंग बघून घ्या मागून पुढून फुल.
काही अडचण नाही. लोहा तालुका, जिल्हा नांदेड, राहणार आंडगा.
बरं बरं.
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस नव्याण्णव ब्याऐंशी शहाऐंशी.
एक्क्याण्णव सेहेचाळीस नव्याण्णव ब्याऐंशी शहाऐंशी.
हा पांडुरंग सुर्ण रांडगा.
सुरनर ना? भैया कुठला जोड आहे?
ही अहमदपूरचा आहे मोगा.
अहमदपूरचे आहेत का?
हा सहा साहेब.
दाताला कशी ते बैल? दोन्ही सहा सहा झाले का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात बैल आहेत. सारखा जोड आहे, घोड्यासारखा बघून घ्या. पूर्ण कंब हे कंबळ बोंबूट बघून घ्या यांचं. पूर्ण छाट एकदम सारखे दोन्ही पण. एक पंच्याण्णव का? बरं बरं. कामाला याला कसं आहे?
हा कामाला नंबर एक लावून घ्या.
कामाला कसं आहे जोड? नंबर एक ना? गरीब आहेत ना बैल?
हा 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 पुणे सोडा गिरी
गरीब आहेत का? बरं, पूर्ण गॅरंटीचा.
पूर्ण गॅरंटी.
ठीक आहे, आपला नंबर सांगा ना.
नंबर त्र्याहत्तर पन्नास त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकावन्न बारा बारा.
त्र्याहत्तर पन्नास त्र्याऐंशी एकावन्न बारा. नाव काय आपलं?
मारुती संभाजी पवार, मोगा.
हे दाताला कसे आहेत बरं? दोन दोन आहेत का? ह्यांची काय सांगायची किंमत? दोन तीस सांगायली का? बरं, कामाला कसं आहे जोड? बरं, गरीब आहेत का दोन्ही? बरं बरं. ह्या पलीकडल्या जोड्या त्याची काय सांगायली? त्यांची काय सांगायली? कितला दिली ते? दीड लाखाला. कुठे दिली ती आता? बरं बरं, दीड लाखाला दिली का? दाताला काय म्हणले ते? दोन चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, पिवळ्या कलरमध्ये आहे इथं, टॉप क्वालिटीमध्ये.
पलीकडल्याच काय सांगाय त्याची?
ते विकला एक्याऐंशीला.
ते कितला दिला? एक्याऐंशी दिला का? दाताला कसं आहे ते?
दोन दात.
दोन दात आहे का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा ना एकदा.
चौऱ्याऐंशी बत्तीस तेरा ब्याऐंशी झिरो दोन.
चौऱ्याऐंशी बत्तीस तेरा ब्याऐंशी झिरो दोन. गाव कुठलं म्हणजे आपलं?
काशीराम तंडा कंधार.
ठीक आहे. बरं, काय सांगायचं जोडीची किंमत? किती?
दोन दहा
दोन दहा सांगायले का? दाताला कसे तर?
दोन दोन
दोन दोन दातात का? मित्रांनो बघून घ्या, लाल भांडा जोड आहे, दाताला दोन दोन झाले इथं. एकदम सारखा जोड आहे, कलरला पूर्ण सेम सारखा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून. भैया कामाला कसे तर? लावून ना? बरं, गरीब आहेत का दोन्ही? नंबर सांगा ना आपल्याला एकदा.
अठ्ठ्याहत्तर बावीस आठ डबल झिरो शहाऐंशी पाच.
अठ्ठ्याहत्तर बावीस आठ डबल झिरो शहाऐंशी पाच. ठीक आहे. नाव काय आपलं?
यशवंत तुकाराम काळे.
ठीक आहे. भैया काय सांगा या जोडीची?
यांचे
हा,
एक सत्तर.
एक सत्तर. दाताला आले आहेत का? बरं बरं. पलीकडला आपलाच आहे का? त्याची काय सांगायले?
सत्तर.
सत्तर सांगायले का? दाती आलेला असेल. गरीब आहेत का बैल?
हा,
बरं, पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
ठीक. आपला नंबर सांगा ना एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर पस्तीस चाळीस बासष्ट.
शहाऐंशी एकोणसत्तर पस्तीस चाळीस बासष्ट. नाव काय आपलं?
शेख इरफान.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, सारख्या कलरमध्ये, शिंग शिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा आहे. फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या. कलरला पण बघून घ्या, जबरदस्त कलरला आहे. दाताला कसं आहे आता?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
अलीकडला.
अलीकडला चार आहे का?
हां हां.
आणि पलीकडला सहा झालेला. काय सांगायचं बरं जोडीची किंमत?
एकाऐंशी.
एक ऐंशी सांगायली त्या. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून, एक ऐंशी सांगायली किंमत. एकदम टॉपचा बैल जोड आहे. कामाला याला कसं आहे बरं?
नंबर एक.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
दोन्ही गरीब.
कुठं बैलाला बटा काय काय नाही ना?
काय ते?
आपलं नाव आणि नंबर सांगा ना एकदा.
राजेंद्र भिंगोले, जानवळ.
राजेंद्र भिंगोले, जानवरचे का?
हां.
बरं बरं. तालुका जिल्हा कोणता आपल्याला?
चाकूर, जिल्हा लातूर.
चाकूर, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस.
पुन्हा इकडं.
जोड कुठला आहे होय? जोड कुठला आहे? बरं, काय सांगत किंमत बैलाची? एक सत्तर. दादाला कशी ते?
सहा सहा एक आले सहा.
बरं बरं. कोणता आलेला आहे? पलीकडे आलेला का हे? आणि ते सहा आहे का दाताला? बरं. काम आलेला कसं आहे बरं जोड?
लावून घ्यायचे उभा टाकून लावून हो होई मग दहा एकर पिरून आले तर उभा टाकून गॅरंटी बात जसे म्हणले तशी तुमच्या वजना इथे लावून देता, घरी म्हणलं घरी लावून देतो,
लावून. बरं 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 बरं. गॅरंटीची? बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या. बरं बरं. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची?
पूर्ण गॅरंटी.
बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून एकदम सारखा जोड आहे. कलरला ह्याला टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. आपला नंबर सांगा एकदा. नंबर सांगा ना.
शहाण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट अठ्ठावीस सत्तर
शहाण्णव त्र्याहत्तर सदुसष्ट अठ्ठावीस सत्तर सत्तर. नाव काय आपलं?
प्रल्हाद धोगुंडे.
बरं. दाताला कशी बरं हे आता हे?
ही आलाय ती साधा.
अं, कोणता पलीकडे आलेला आहे का? हे सहा दात आहे. बरं. कामाला कसं आहे जोडी? कामाला लावून देणार. बरं. काय सांगायत किंमत?
एक सत्तर.
एक सत्तर सांगायची का? मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण शिंगशिंगोटी, खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. बघून घ्या, टॉप क्वालिटीचा फुल तयारीवरचा जोड आहे. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना? आपला नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सतरा अकरा.
सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सतरा अकरा. ठीक आहे. बैल गरीब आहेत ना?
हो गरीब.
हे दाताला कसे तो? दाताला कसे ते बैल? सहा सात का? काय सांगत किंमत यांची? हा, एक लाख चाळीस हजार सांगायले का?
एक लाख चाळीस हजार.
बरं बरं. चार सहा. कोणता चार झालाय? चार कोणता आहे?
चार ही
चार आणि ते सहा झालेलं आहे का? बरं. गरीब आहेत का बैल? गरीब आहेत का? बरं. कामाला चांगले तर ठीक आहे. वडा पुढे. नंतर बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये बैल तर सारखा जोड एकदम. नंबर सांगा एकदा तुमचा.
चौऱ्याण्णव झिरो पाच शेहेचाळीस शेहेचाळीस दहा.
चौऱ्याण्णव झिरो पाच शेहेचाळीस शेहेचाळीस दहा. एकच आहे का आपल्या जोड हे?
हा, हे एक एक
कोणता ते का? त्याची काय सांगायले?
ते ऐकले एक पंधराला
एक पंधरा लिटर. दाताला किती ते जुळले आहे त्या.
जुळलेले आहे.
बरं, दुसरा कोणता इकडला आपला? त्याचे काय सांगायले लालचे?
त्याचे एक लाख पंचवीस.
एक लाख पंचवीस. दाती कसे ते?
हा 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 नंबर वन.
दाताला कसे? चार सात का? कामाला चांगलं आहे का? गरीब बैल आहेत पूर्ण. ठीक. बरं, काय सांगायची किंमत?
किंमत होय एकवीस हो.
हा, एकवीस सांगायले का? दाताला आता आले आहेत का?
आल्या
बरं. पलीकडला आपलाच आहे का ते देवणी?
हा आपला का ते त्यांची एक पंधरा.
त्याचे काय सांगायचे? एक पंधरा. दाती कशी ते आले आहेत का?
ती बी आलं नाही.
आपल्या हे सगळी ह्याची काय सांगायचे?
हा त्याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसा आहे?
दोन.
दोन दात झालेला आहे का? कामाला याला लावून देणार ना?
हा, कामाला लावून.
गरीब आहे का? गरीब आहे का म्हणलं?
हा, गरीब आहे, गरीब एकदम.
हे पण आपल्यावालाच का? लाल मांडा. ह्याचे काय सांगायचे?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. दाती दोन दोन.
दोन दोन.
कामाला ह्याला कसं हे?
हा, कामाला ब- लावून.
बरं, पूर्ण गॅरंटी कामाची मारण्याची लाल बांड्यापर्यंत का आपले?
हा, गॅरंटी गॅरंटी गॅरंटी. हा हो, लाल मांडी पण तेव्हा ते तेव्हा दोन, ते आज दोन आहे ते.
ठीक. पलीकडे त्यांची काय सांगायचे?
हा, ला त्याचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. दाती कशी ते?
ते ते सहा सहा.
सहा सहा झाले इथं.
हा.
प्रत्येक बाजारी असतात का आपल्याकडे?
हा.
बरं, नाव आणि नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अडुसष्ट पंच्याऐंशी एकाहत्तर. नाव काय आपलं?
प्रदीप कानून.
ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
बोडका.
बोडक्याचे का? दर बाजारी असतात बैल? ठीक. हा, कुठला आहे बैल? अहमदपूरचे आहेत का? बरं, काय सांगायत किंमत? नव्वद हजार सांगायले का? दाताला कसं आहे आता? सहा झालेला आहे का? जोड होता का एकलगाच आहे? बरं, विकला काय दुसरा? कितला दिला दुसरा? पंच्याहत्तर दिला का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. पंच्याण्णव अठरा एकोणसाठ
पुण्याला जेवढा
झिरो पाच नऊ आठ. बरं बरं बरं, असं आहे का?
मोठल्यावर राहते बैल.
हे कुठला जोड आहे?
हा मेन किती जवळ खाली
बरं बरं, त्यांची काय सांगितली किंमत?
त्यांची एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कशी ते?
हे सहा ते आले
अलीकडला सहा, पलीकडला आलेला आहे.
आलं कप्पा दिवसभर होतो बरोबर उभा टाकून ते.
कामाला कसं आहे जोड? बरं, दिवसभर उभा टाकून हाणायचं. बरं बरं, गरीब आहेत का?
हा?
गरीब आहेत का बैल?
ऐ, तुम्ही धरा.
बरं बरं, पूर्ण खात्रीशीर बैल.
हो
किमतीला किती म्हणले? हां, किमतीला किती म्हणले?
एक चाळीस.
एक चाळीस. कमी जास्त होतील ना किमतीला?
हो, काय तर होईल बसल्यावर, तर बसल्यावर काय तर मान ठेवावं लागेल त्यांचं बी.
ठीक आहे. हो ना हो ना, बरं बरं.
हा.
नंबर सांगा ना आपला.
माझा नव्वद अकरा सत्तावीस अठ्ठ्याण्णव पासष्ट.
नव्वद अकरा सत्तावीस अठ्ठ्याण्णव पासष्ट. ठीक आहे.
त्यांच्या खाली
मित्रांनो बघून घ्या, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे. हाईट बघून घ्या यांची. एकदम हाळी bail bazar सर्वात उंच बैल जोड आहे. दीड लाखाला दिले का? कुठे दिले?
हे ब्राह्मणी घेतलं इथं.
बरं बरं बरं.
ह्या जोडीची काय सांगाल किंमत?
एक नव्वद हो.
एक नव्वद. दाताला कसे ते?
सहा एक आलाय.
बरं, कोणता सहा आहे? तिकडं सहा आहे का? हे आलेलं आहे का? बरं मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा दात झालेलं एक आणि एक आलेला आहे. बरं, काय सांगा यांची किंमत?
एक नव्वद.
एक नव्वद सांगायले का? बरं, कामाला कसं आहे जोडी?
चांगली आहे, लावून घ्या.
चांगली आहे ना? लावून गरीब आहेत का बैल?
गरीब आहे.
बरं, नंबर सांगा ना तुमचा वाला.
नव्वद पंच्याहत्तर एकोणीस चौऱ्याऐंशी चोवीस.
नव्वद पंच्याहत्तर एकोणवीस चौऱ्याऐंशी चोवीस. ठीक. पूर्ण गॅरंटी राहील ना बैलाची?
गॅरंटी.
बरं बरं, कामाला याला चांगली आहे. ठीक.
भरून घ्या ना.
हे कुठलं आहे?
बोल बोलते चला खूप.
बरं, हे तुमच्यावाला आहे का?
आपल्या नोटीस घ्या बोल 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 घ्या चांगलं.
बरं हो, बोला येत. बरं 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 बरं, कामाला कसं आहे बरं हे जोड?
चांगली नंबर आहे.
नंबर एक आहे ना?
तुमच्या आशीर्वादानं आपलं चांगलं झालं.
बरं, चांगलं झालेलं आहे. बरं, बहात्तरपासून, एकोणीसशे बहात्तरपासूनच.
बहात्तर सांभाळतो जनावर
बरं बरं, हे आता बरं घरच्या गायचे आहेत का विकतच आणले तुम्ही?
घरच्या गायचा आहे.
घरच्या गायचं का? बरं, हे घरचा अलीकडला, ते पलीकडला विकत घेतलेला आहे. लहान असताना घेतला का विकत? ते कितला घेतला होता ती?
पाच हजारला जोड गावचं.
पासष्ट हजारात का? बरं बरं
त्याच्या आशीर्वादाने मी चांगलं जनावर सांभाळतो.
बरं बरं बरं,
लेकराचं जनावर सांभाळतो आणि हीच काम जनावर करतो.
हां हां हां, बरं बरं बरं, पूर्ण सेवा करतात बैलाची जी. अहमदपूर तालुका का?
अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा, गोपाळ नाईक, ढाळेगाव.
जिल्हा. बरं बरं, ढाळेगावचे का? दाताला कशी ते? दाताला कशी ते?
एक चार एक दोन दहा.
कोणता चार आहे? हे चार आहे का? पलीकडे दोन दात आहे. बरं बरं, काय सांगायत किंमत?
किंमत होय दोन एकवीस.
हां, दोन एकवीस सांगायचे. बरं, कामाला कसं आहे जोड?
आम्हाला चांगला.
बरं, चांगलं आहे ना? गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहे.
बरं बरं, फुल गॅरंटीचे. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण शिंग शिंगोटी, खांद्याला पूर्ण सारखा आहे. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर सांग.
दाताला काय बाई?
दोन एक चार एक दोन.
पैसा करा.
सांगा नंबर.
दोन एकवीस एक्क्याण्णव शेहेचाळीस अठ्ठ्याण्णव सतरा अठरा.
एक्क्याण्णव सेहेचाळीस अठ्ठ्याण्णव सतरा अठरा. ठीक आहे.
बैल बैल सोडा रे, पुन्हा बघा ती.
काम राहू दे, काय आहे बाय बाय.
काय सांगायला जोडाची किंमत?
याचे दोन चाळीस.
हां, दोन चाळीस सांगितले का? दाताला कशी ती आता?
दोन चार.
दोन चार. कोणता दोन झालेला आहे?
हां,
दोन कोणता आहे? दोन पलीकडल्या का?
ही आहे दोन.
अलीकडा चार आहे. कामाला कसं आहे?
आम्हाला नंबर एक लावून घ्यायचे.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दात चार दातमध्ये आहेत. हा. बैल गरीब आहेत का मा? दोन चाळीस सांगायला. बरं, कमी जास्त होतील ना किमतीला?
होते होते होते.
बरं, नंबर सांगा ना तुमचा.
पंच्याहत्तर झिरो बहात्तर पंच्याहत्तर सात बारा.
पंच्याहत्तर झिरो बहात्तर पंच्याहत्तर सात बारा. गाव कुठलं आपलं?
अहमद.
अहमदपूरचे का ना? ठीक. पूर्ण खात्रीशीर बैल.
हो, खात्री. थांबा थांबा, फोटो काढायचा, थांबा जरा.
काय सांगायत किंमत?
दोन लाख.
दोन लाख सांगायली का? बर. दाताला किती? दाताला चार चार आहेत का?
हा बाकी पुढे याच्या साईडचे हा का?
बरं बरं. बैल गरीब आहेत का? कामाला कसं आहे? बरं, कामाला कसं आहे?
हा
नंबर आहे कामाला. बरं बरं. नंबर सांगा ना आपल्यावाला एकदम.
हा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस पंच्याण्णव शहाण्णव.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस पंच्याण्णव शहाण्णव. नाव काय आपलं? नाव तुमचं नाव?
सुनील साधू कोपनर असरणे.
ठीक आहे. गाव कुठलं? ठीक. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, सारखा आहे पूर्ण हाईटला ह्याला. आप कसे दाताला?
चार चार चार.
चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत दोन्ही सारखे. तर
हेल्या मारू नका, आम्हाला मारू नका.
हे दोन बैलजोड त्यांच्यावाली.
हे कसे दाताला बाया आले आहेत का नेमके?
हा सहा सहा.
नेमकी सहा सात का? बरं बरं बरं. काय सांगा त्यांची किंमत?
याची एक लाख सत्तर.
<coughs> एक लाख सत्तर.
हम्म.
बरं, कामाला कसं ही जोड?
कशाला लावून घ्या.
बरं, लावून मार्के काय काय नाही ना, गरीब आहेत ना पूर्ण?
हम्म. हा, काहीच नाही. हं.
ठीक आहे, नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस अठ्ठावीस शहाऐंशी.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस अठ्ठावीस शहाऐंशी. ठीक आहे, पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची ह्याच्यावालीच का?
मग ह्याची हा पूर्ण गॅरंटी नाही हो का ह्याची.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हे मालक नाव काय तुमचं? नाव सांगा.
नाव सांगा ओके.
सांग. ठीक आहे.
नाही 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 अजिबात अजिबात मारतात काही नाही, मारणार नाही काही नाही.
दाताला कशी ते आले आहेत का?
दाताला नेमके आले दाताला. हो, आत्ता आले.
बरं बरं. काय विकले का हे?
नाही चालू आहे साहेब.
नाही का? बरं बरं. काय सांगत किंमत?
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार सांगायली तर. बरं बरं. कामाला कसं आहे जोडी?
कामाला नंबर एक चांगली आहे.
नंबर एक ना मित्रांनो, बघून घ्या. लाल कंधार जोड आहे, मोठ्या मापाचा आहे. बैलाला कुठं बटा काय काय नाही ना?
नाही नाही, बटा नाही, काही नाही काही नाही.
गरीब ठीक आहे, काय अडचण नाही.
हा, गरीब आहेत. कोणी धरायचे हो?
मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर सांगता येत ना?
सांगता येत नाही का? ठीक आहे, गाव सांगा एकदा.
खरबडा.
गाव खरबडा.
हां, गंगाखेडजवळ.
हां ठीक आहे, चालतं. बघून घ्या मित्रांनो, लाल कंधार जोड आहे, मोठ्या मापाचा, बघून घ्या.
आम्हाला बघायचं काम नाही गेलं, कशी हाणायची.
कितीपर्यंत मागायचं?
हा, मागायचे का लाखापर्यंत?
बरं बरं बरं, लाखापर्यंत मागायचं का? दाताला कशी ती?
सहा हजार.
सहा दातात का? किंमत काय सांगते यांची?
दीड लाख.
दीड लाख. कामाला कसं आहे?
उभाट्या.
बरं, उभाट्या लावलेला. गरीब आहेत का बैल?
गरबे.
ठीक. मित्रांनो बघून घ्या, काळ्या कलरमध्ये जोड आहे. कलर हे बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून. भैया नंबर सांगा ना तुमचा एकदा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस वीस दहा छत्तीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस वीस दहा छत्तीस. नाव सांगा एकदा आपलं.
दत्ता नागनाथ सुरनर, वरवंटी.
ठीक आहे, गाव? बरोबर.
काय का बाया तुमची चॅनल?
दाताला कशी ते? दाताला कशी दादा? चार चार आहेत का? गाव कोणतं आपलं? आष्टामोडचे का? बैल कामाला ह्याला कसे आहेत बरं? कामाला कसे आहेत बैल? चांगले आहेत ना? गरीब आहेत का बैल? कुठं बट्टा काय बैलाला? बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला एकदम जबरदस्त कलर आहे. बघून घ्या मागून पुढून, मागच्या पुढच्या पायामध्ये. किमतीला काय म्हणले? अडीच सांगायला इथं, कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
चौवेचाळीस
अठ्ठ्याण्णव तीनशे चौवेचाळीस सत्त्याण्णव सहाशे एकाहत्तर.
सत्त्याण्णव सहाशे एकाहत्तर.
ठीक आहे. हो हं. जमलं. शे कुठले तो बैल? बरं बरं. काय सांगायचे याचे?
सांगा, व्हिडिओ बनवले.
एक लाख चाळीस हजार सांगायले. दाताला कशी तर?
चार दात आहे, दोन दात आहे.
पलीकडला चार, हे दोन दात झालेला आहे. बरं. कामाला याला कसं आहे जोड?
कामाला चांगले येतो.
गरीब आहेत ना दोन्ही?
हा, दोन्ही गरीब आहेत.
बरं बरं. कुठं बैलाला बट्टा काय?
काहीच नाही.
काय नाही ना? आपला नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस बत्तीस सेहेचाळीस पंच्याण्णव.
पंच्याण्णव एकोणतीस बत्तीस सेहेचाळीस पंच्याण्णव. ठीक आहे. हे आपल्या वालाचं का पलीकडला? त्यांची काय सांगायची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. दाताला कशी ते?
दाताला आता जे जुडले ते.
जुळलेत का? बरं बरं. कामाला चांगला आहे का?
नंबर एक, कामाला नंबर एक.
बरं. गरीब आहेत का बैल? बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे देऊनी मागून पुढून बघून घ्या. तुमचा नंबर सांगा एकदा.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव अठरा चौऱ्याहत्तर, मुळचुंबरगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
अं, काय म्हणले ते? नंबर सांगा परत एकदा.
त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर ब्याण्णव अठरा चौऱ्याहत्तर, मुळचुंबरगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हं? हं. ठीक आहे, जम. दाताला कशी बैल आता? आता आले आहेत का? बरं. काय सांगायचं किंमत जोडीची? एक ऐंशी सांगायले. मित्रांनो बघून घ्या, सारखा कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. एक ऐंशी सांगायले तर. बरं, कामाला ह्याला कसं आहे जोडी?
खात्रीचे हो, गॅरंटी.
गॅरंटीची? बरं. गरीब आहेत का बैल दोन्ही? बरं बरं. लहान लेकरांना धरू द्या, काय अडचण नाही. पूर्ण मित्रांनो बघून घ्या, शिंगशिंगोटी खांद्याला पूर्ण सारखा आहे, पायामध्ये एकदम भारी बैल जोड आहे. आपला नंबर सांगा ना एकदा.
ऐंशी ऐंशी नव्वद पंचावन्न बारा बारा.
ऐंशी ऐंशी नव्वद पंचावन्न बारा. नाव काय आपलं?
भगवान साहेब नोकरी, जबलपूर.
गाव? ठीक आहे.
कोणता आहे चॅनल?
आपलं हे कसे दादाला
ते आले आता.
आले का? ह्यांची काय सांगायची किंमत?
दीड लाख.
दीड लाख सांगायली तर कमी जास्त होते ना किमतीला? फायनल कुठपर्यंत सोडणार बरं हे जोड?
एक पस्तीस.
एक पस्तीसला सोडणार फायनल. बरं, कामाला यायला चांगलं आहे ना? गरीब आहेत का दोन्ही? मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे. नंबर सांगा ना तुमचा एकदा.
एक्क्याण्णव बारा एकोणतीस एकोणसाठ
एक्क्याण्णव बारा एकोणतीस एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर. ते खंद्याला काहीच गाठ आली त्याला आवाळ का?
यावळ.
बरं, काय सांगा त्यांचे?
याचे तीस हजार.
दोन्हीचे?
दोन्हीचे पन्नास.
दोन्हीचे पन्नास सांगायचे. बरं, काय वयाचे गोरे?
दोन दोन वर्षाचे.
दोन दोन वर्षाचे का? ह्याचे काय सांगायचे?
याचे तीस.
तीस हजार. हे काय वयाचं आहे?
ते दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं आहे. पलीकडला
ते दीड वर्षाचा आहे, त्याला पंचवीस.
पंचवीस हजार सांगायचे. त्याचे काय सांगायचे?
त्याचे तीस.
तीस हजार सांगायचे तर. बरं, गाव कुठलं आपलं?
मंगरूळ.
मंगरुळचे का? बरं, आपला नंबर सांगा एकदा. सांगा.
शहाऐंशी डबल झिरो झिरो सहा आठ नऊ आठ नऊ.
शहाऐंशी डबल झिरो झिरो सहा आठ नऊ डबल सांगा एकदा हळू.
शहाऐंशी डबल झिरो झिरो सहा आठ नऊ आठ नऊ.
हं? हं?